आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. तहसील कार्यालय सेलू व ग्रामपंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा मोटरसायकल व पदयात्रा रॅली बुधवार दिनांक चौदा रोजी उत्साहात संपन्न झाली. तहसीलदार शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, मुख्याध्यापक संतोष पाटील, रवींद्र पाठक, रामप्रसाद गोरे, रतन थटवले, हर्षल टाक, रमेश मरेवार यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोटरसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखविला. मोटरसायकल रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आला. या प्रसंगी बोलताना तहसीलदार शिवाजी मगर म्हणाले, हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत मोटरसायकल व पदयात्रेत शिक्षक व महसूल कर्मचारी यांनी उत्साहात सहभाग नोंदवून राष्ट्रभावना जागृत केली आहे. या प्रसंगी नूतन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, न्यू हायस्कूल पर्यवेक्षक धनंजय, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, सापनगर कृष्णा, भालचंद्र गाजापूरकर, किशोर डोके, माधव गोरे, पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन तालुका क्रीडा संयोजक गणेश माळवे यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.